अन्न वाचवा समितीतर्फे आम्ही या सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे. जे पोलीस लोक रात्रंदिवस समाजाचं रक्षण करतात, समाजासाठी रात्रंदिवस जागे राहून त्यामुळे समाज सुरक्षित असतो, अशा पोलीस अधिकाऱ्यांचा आमच्या अन्न वाचवा समितीच्या महिलांनी आज रक्षा घालून, राखी घालून त्यांचा सन्मान केलेला आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी मी आलेलो आहोत. आणि A C P Shinde sir, Bagade sir आत्ता ते येऊन गेले, आ, सगळ्यांचा आम्ही राख्या घालून, महिलांनी राख्या घालून सन्मान केला. विशेष म्हणजे या ठिकाणी महिला पोलीस अधिकारी त्यांचा पण आम्ही राख्या घातला, कारण त्या पुरुषापेक्षा जास्त काम करतात महिला असूनही, म्हणून त्यांचा पण आम्ही राखी घालून सत्कार केला आणि सन्मान दिला. माझं नाव अनंत मोताळे, अध्यक्ष अन्न वाचवा समिती, औरंगाबाद.
खरंच खूप सन्मानाचा दिवस आहे. रक्षाबंधन आज आहे हेच आम्हाला लक्षात राहत नाही, कारण आमच्या मागे एवढं कामाचा व्याप आहे आणि म्हणजे जेवढं स- शहरामधली सिच्युएशन बघून बघून जे काम करावं लागतं, तर सगळं याच्यामध्ये आम्हाला सणवार हे जे आहे सगळ्या जनतेसोबतच सेलिब्रेट करायला मिळतात. अदरवाईज घरी तर आम्हा लोकांना सण सेलिब्रेटच करायला मिळत नाही. आज सकाळपासून आम्ही लोक सगळे एकत्र सिटी चौक पोलीस स्टेशनला थांबलेलो होतो, पण अचानक जे आहेत या महिला भगिनी आल्या आणि अन्न बचाव समितीच्या सगळ्या महिला भगिनी, एनजीओ वगैरे यांनी येऊन आज जे आम्हाला राखी बांधलेले आहेत, आज भावाप्रमाणे तुम्ही आमचे संरक्षण करत आहात, यामुळे आम्हाला तुमचा अभिमान आहे ये म्हणून त्यांनी जे आम्हाला बांधलं राखी आणि जो सन्मान आम्हाला दिला त्याचा आम्हाला खरंच खूप छान वाटलं, खूप अभिमान वाटत आहे. आणि आज त्यांच्यामुळे आमचा राखी जो रक्षाबंधनाचा सण आहे तो सेलिब्रेट झालेला आहे. तर तुम्हा सर्वांचे, अन्न बचाव समितीच्या या सगळ्या बहिणींचे मी खूप खूप आभार मानते. Thank you.
अ, अन्न वाचवा समितीचे अध्यक्ष आदरणीय अण्णाजी मोताळे साहेब आणि त्यांच्या सर्व आदरणीय महिला भगिनी, सहकारी महि- महिला भगिनी यांच्या संयुक्त विद्यमाने या पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधनानिमित्त रक्षाबंधनानिमित्त रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अ, मोताळे साहेब यांचं काम नेहमीच अ, चांगले चांगले प्रोग्राम आयोजित करतात ते आणि ते ज्या समितीमध्ये काम करतात अन्न वाचवा समिती, ती आज एक काळाची गरज आहे. कारण अन्न तयार करणे, अन्न उत्पादन करणे, त्याचबरोबर अन्न वाचवणे हेही तेवढंच महत्वाचं आहे. आणि हा विषय दुर्लक्षित विषय त्यांनी बरोबर हेरलेला आहे, त्याच्यावर ते काम करत आहेत. त्यांचे अनेक सहकारी हे ज्येष्ठ नागरिक आहेत, ते त्यांना आज तशी गरज नसतानाही ते तरुणांना एक प्रेरणा म्हणून चांगलं काम करतात अन्न वाचवा समितीचे. आणि विशेष त्यांना तेवढ्याच हिरिरीने सर्व महिला भगिनी पण मदत करत आहेत. यापूर्वी आमचे संयुक्त अनेक कार्यक्रम या विषयावर झालेले आहेत आणि असाच आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम करण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. रक्षाबंधन हा भाऊ बहिणींच्या प्रेमाचं पवित्र बंधन.
आम्ही पोलीस सर्व समाजातील जे चांगले लोक आहेत आणि चांगल्या भगिनी आहेत, म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमी सोडून त्यांचे आम्ही भाऊच आहोत आणि त्या भगिनींचं रक्षण करणं हे आमचं काम आहे. आणि ते व्यक्त करणं न करणं वेगळं, परंतु आज त्या दृष्टीने रक्षाबंधन आलेलं आहे तर ते व्यक्त होत आहे, समाजासाठी एक चांगला मेसेज जातोय, हे चांगलं आहे. तर मी या निमित्ताने सर्व माझ्या भगिनींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो आणि तुमचं चांग कधीही चांगल्या कामासाठी आम्ही अहोरात्र चोवीस तास तुमच्या रक्षणासाठी हजर आहोत असे आश्वासन देतो.